महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर डिसेंबरच्या शेवटी आली वेतनवाढीची मोठी अपडेट. दोन हजार तेवीसमधली सर्वात मोठी अपडेट काय आहे अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. आपण करत असलेल्या तळागाळात गोरगरिबांचे काम पाहतो आपण, आम्ही तुमच्या समस्या जाणतो, त्यामुळे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी हा तुमचा भाऊ कटिबद्ध आहे. शासन स्तरावरून तुमच्या मागण्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर करून आणेल, असे ठोस आश्वासन अंगणवाडी सेविकांना आमदार आकाश फुंडकर यांनी दिले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन शाखा खामगावच्या अंगणवाडी सेविकांनी आज भाजप कार्यालयात मोठ्या संख्येने येऊन ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. मानधनवाढ व इतर मागण्या त्यांनी फुंडकर यांच्यासमोर मांडल्या. त्यावेळी त्यांना बोलताना आकाश फुंडकर म्हणाले की, मी तुमच्या आरोग्य, शिक्षण व इतरही क्षेत्रात कमी मोबदल्यात तुम्ही उत्तम काम करता. कोरोनातही तुम्ही आपलं घरदार सोडून चांगले काम केले. तुमची व्यथा मी जाणतो, त्याचप्रमाणे सरकारसुद्धा जाणते. नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात आपण आपल्या मागण्या मीच नव्हे तर सर्व आमदारांनी मांडल्या आहेत. महायुतीच्या सरकारने असे कटी असे सुद्धा आपल्याला अनेक मागण्या मंजूर केल्या आहेत, त्यासुद्धा मंजूर करण्यासाठी ते सकारात्मक आहे. तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध असून शासन स्तरावर त्यासाठी प्रयत्न करणार आहे. मागण्या ह्या आर्थिक बाबी संदर्भात असल्याने त्या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नक्की मंजूर करून घेऊ, अशी ग्वाही ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी अंगणवाडी सेविकांना दिली आहे. या प्रसंगी तालुका अध्यक्ष शिल्पाताई भोरे, उपाध्यक्ष ज्योतिताई जुमाळे.